देशामधला सर्वात श्रेष्ठ पक्ष भाजप, भ्रष्टाचार मुक्त पक्ष कुठला जर भारतामध्ये असेल तर तोही पक्ष आहे भाजप. भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वात श्रेष्ठ नेता जर कोणी असेल तर ते आहेत आमदार चंद्रकांत पाटील साहेब. चंद्रकांत पाटील साहेबांनी कर्वे रोडवर आणि पौड रोडवर किती होल्डिंग्स लावलेत ते पहा. खंडूजी बाबा चौकातलं हे एक होल्डिंग, डेक्कन कॉर्नर पुन्हा हॉस्पिटलच्या फ्लायओव्हरच्या तिथलं हे एक होल्डिंग, ननस्टॉप चौकावरच्या फ्लायओव्हरवरचं हे एक होल्डिंग, कर्वे रोडवरील हे एक होल्डिंग, पौड रोडवरील हे एक होल्डिंग, नॉनस्टॉप मेट्रो स्टेशनच्या तिथलं हे एक होल्डिंग, नॉनस्टॉप चौकातलं हे एक होल्डिंग. <laughs> एखाद्या आमदाराला पगार मिळतो किती आणि तो खर्च करतो किती. असो, चंद्रकांत पाटील साहेबांनी जे हे होल्डिंग लावलेत, या होल्डिंगवर जर आपली एखादी जाहिरात लावायची म्हटलं तर निदान 1 लाख ते 1,20,000 रुपयापर्यंत एका होल्डिंगसाठी खर्च येतो. मग एवढ्या होल्डिंगसाठी जो काही खर्च आला तो चंद्रकांत पाटील साहेबांनी कुठून आणला? आता हा खर्च जर भारतीय जनता पार्टीने दिला असेल तर याच्यावर नरेंद्र मोदीजींचा फोटो नाही, अमित शहाजींचा फोटो नाही, देवेंद्र फडणवीसांचाही फोटो नाही, याच्यावर फक्त आणि फक्त चंद्रकांत पाटील साहेबांची जाहिरात आहे. याचा अर्थ भारतीय जनता पार्टी फक्त चंद्रकांत पाटील साहेबांसाठी एवढे होल्डिंग लावायला खर्च करेल का? त्यामुळं हा पैसा भारतीय जनता पार्टीने खर्च केलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता या होल्डिंगसाठी लागणारा खर्च हा चंद्रकांत पाटील साहेबांनी कुठून आणला याचं स्पष्टीकरण चंद्रकांत पाटील देतील, हा माझा चंद्रकांत पाटील साहेबांवर विश्वास आहे. आता हा खर्च जर समजा आपण 50% जरी पकडला तरी महिन्याला 5 लाख रुपये, एवढे पैसे चंद्रकांत पाटील साहेबांनी कुठून आणले? बरं, हे होल्डिंग जर फुकट लागले असतील तर दादागिरी करून हे होल्डिंग लागलेत का, याचं स्पष्टीकरण पण चंद्रकांत पाटील देतील, हा माझा चंद्रकांत पाटील साहेबांवर विश्वास आहे.